थांबा पोरी हो. काय वय हे? रोशनी, काय करून राहिली तू? आई, तू सरक तिथून, तू सरक तिथून आई. आता त्याला दाखवतो मी गोली आली आता. रोशनी, तू मॅच झाली काय? त्या गोल्याच्या पण नांदी लागून राहिली तू? त्याचं दोघांचं लग्न होते तर होऊ दे ना. तू कोण मनामनात करून राहिली त्याच्या? आई, तुला माहित आहे काय, मी त्याच्यावर प्रेम केलं, त्यानं माझ्यावर प्रेम केलं. भुलली का दिवस तू? 2 महिने झाले गोष्टीला तर. आई, तुला सगळं माहित आहे ना? तेच ते मला सांगायला लावतो का तू? तू तिथं सरक. चला हो सगळ्या जणी. नाही रोशनी, तुला त्याच्याशी लग्न करू देणार नाही आम्ही. आणि तू त्याच्या मधात पडू नको. शिवानीचं आणि गोल्याचं लग्न होऊ दे तू. मी मी लग्न होऊ देतो काय त्याचं? मी तर पुण्याहून आली त्याचं लग्न होण्यासाठी. तू तर मला सांगितलं नव्हतं काहीच, मला बाहेरून माहीत पडलं मैत्रिणी जवळून. माया मैत्रिणी हो, चला आपण दुसऱ्या रोडनं जाऊ. ठीक आहे रोशनी, चला. रोशनी, रोशनी बेटा, रोशनी. आई, तुला सांगितलं ना तू म्हणतात बोलू नको म्हणून. तू मला किती प्रयत्न केले, पण मी तुला नाही सांगितलं होतं की मी लग्न करीन तर गोल्यासोबत लग्न करीन. त्याच्यासाठी लग्नाची थांबली मी, आणि तो मला असं करून राहिला आहे. नाही नाही, त्याच्यासोबत लग्न नाही झालं तर कबूल, पण त्याला त्यांनी धडा शिकवीनच आई. आणि तू मला अजिबात नको अडवू आई. एखादी आई असती तर माझ्यासोबत उभी राहिली असती माझ्या पाठीमागं. आणि तू तू मला म्हणतं अशी नको करू, तशी नको करू. आई होस तू. रोशनी, रोशनी, अरे बापरे, आता रोशनीच्या बाबाला सांगतो मी लवकर. आता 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 धावत धावत मी म्हणूनच राहिली. रोशनी याचं कधी असं तर 8 दिवस सांगते. रोशनीने आता सांगितलं नाही काही. त्या वक्तीच माझ्या डोक्यात लाईट लागला होता, पण मला वाटलं भुलली हे त्या गोल्याले, म्हणून मी काही बोलली नाही. नाही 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 नाही. रोशनीची बाबा, गुड्डी, लवकर लवकर ये. श्याम, लवकर लवकर ये, लवकर ये. सविता, काय झालं सविता? रोशनीश बाबा, रोशनीश बाबा, तुम्हाला तुम्हाला लवकर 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 चला तुम्ही माझ्यासोबत, लवकर चला रोशनीश बाबा. आई, काय झालं? अरे श्याम, श्याम, माहित आहे काय, ही रोशनी चपला घेऊन, झांड्या घेऊन मारायले मारायले चालली ना त्या गोल्याले. गोल्याचं लग्न करून राहिले, ते पक्क होऊन राहिले सोयरी शिवानी शिवानी सोबत, आणि ही मधातच आली. आई, खरंच? मग ही रोशनी काय म्हणते? बापा, रोशनी म्हणते मी त्याच्यावर प्रेम करतो म्हणते, मी त्याला लग्न होऊ देणार नाही. पण गोल्या गोल्या संग चल ना, चल ना श्याम, चल ना, चल ना लवकर. फेक फेक थैली ते फेक लवकर. आई, म्हणून आम्ही मागच्या वर्षी चांगला मागणारा लग्न करून टाक म्हणून तू ऐकलं काय? मला माहित आहे जास्त वरचढ झाली की डोक्याच्या बाहेर जाते म्हणून, पण तू तू कारणीभूत असाई. चल ना बापा, चल ना, चल ना श्याम्या, चल ना, चल ना लवकर. आई, पाहिलं, याच्यासाठी आईनं चांगलं राहावं लागते. असे दिवस नाही पाहा लागत मग. सरक ना, सरक सरक सरक. पाय म्हणा आता. हा, उठली सुटली चालली माझी सासू हिंडायले, तेच गुण पोरीवर पडले की नाही. थांब, मी फोनच लावतो शांता काकूले. शांता काकूला माहित असेल ना सगळं. हॅलो हॅलो, शांता काकू, मी बोलाली गुड्डी.
कोणाचा फोन काय नाही, फोन येऊन राहिला आणि कटून राहिला. जाऊ दे, पहिले लेकराला जीव घालतो मी, लावून राहिले लेकरं. ओजस बेटा, काय झालं? कोण तू राहून राहिला? ओवी? आई पाहिजे, आई पाहिजे. दादी, दादी, तू म्हटलं ना आई आई येते म्हणून आज आई आली नाही. हा ना बापा, ओवी ओजस, मी काय करू? ते आईले लय आणायचा प्रयत्न केला मी, पण ती आई लय राग भरेल आहे. दादी, आम्ही येतो, आम्ही येतो ना आईजवळ. दादी, चल ना, चल ना आम्हाला घेऊन. थांब आता, त्या बापाला घरी येऊ दे. त्या बाप घरी आला की काही ना काही रस्ता निघते. ओवी ओजस, तुम्ही जेवण करा बाबू. नाही, आम्ही जेवत नाही, जेवत नाही आम्ही. ओवी, तू बिन जेवू नको, आपण पहिले आईले भेटायला जाऊ. हा हा. देवा, असा रागून राहता सविताचा, असं वाटते जावा आणि चप्पल झोळाव तिले चांगलं. एवढं लेकराचं मन दुखून राहिली, जसं काय जगाच्या पाठीवर इज्जत मागत दुःख आहे, लोक दुःखी नाही त्याच्यात. लेकरायचं जेव्हा सोडून गेली. शांते, जेवली की तू? या ना तुम्ही, खाना गट गट, मायाने घशाखाली घास उतरत. हे मोठं औकात पाहून. काय झालं शांती आता? पाय ना ते लेकराईले सांभाळा ना. आई आई करू ना रात्रीपासून, रात्रभर झोपले नाहीत ना लेकरं. शांती, मला तर वाटते नेऊन टाक मग सवितापाशी. असं बोलता लेकराईले नेऊन टाक म्हणून? हा का फेकून द्यायची वस्तू आहे का ते? नेऊन टाक म्हणता, बोलायची चव नाही तुम्हाला. पाय ना, पहिल्यापासून दाबलं असतं पोराले, काय अशी गती झाली असते. ओवी ओजस बेटा, जेवण करा ना तुम्ही. आजोबा तुम्हाला फिरायला येतात. नाही, आम्हाला आई पाहिजे, आई पाहिजे आम्हाला. शांती, मला तसं वाटते, चल सवितापाशी घेऊन जाऊ आपण दोघाईले. असं वाटलं लेकराच्या बहाण्याने येईन हे, पण ते कायची आली, तिले जब्बर पिन भरली कोण. माय बी तशीच आणि बापही तसाच. मला हावल्याव हावल्याव करे ते सखूबाई. देवा, मीच काय करू आता? पाहिजा लेकराईले, आलीच मी. थांबा थांबा, तुमची दादी बोलवायला गेली तुमच्या आईले. मी चारून देऊ काय घास? नाही, आम्ही जेवत नाही, आम्हाला आई पाहिजे. ठीक आहे बेटे, हो, आईच देतो तुम्हाला. राजा, काय झालं राजा? कोण मला बोलावलं अजून? अरे राणी, सविताला आणलं नाही मी अजून. तू तयार आहेस ना मग? अक्षयसोबत बोलणं केलं का तू? नाही राजा, मला भीती वाटते, मी अक्षयसोबत काहीच बोलणं नाही केलं. राजा, आपल्याला इथं पाहीन ना कोणी, सांगून देईन अक्षयले, विनाकारण भांडणं होतील. तुला सांगतो ना राणी, हो दे भांडणं झाले तर भ्यायचं नाही म्हणून. नंतर आपण दोघं जण लग्न करणार आहोत. राजा, लग्न होईपर्यंत आपल्याला थोडं दबूनच राहावं लागेल ना. फोनवर बोलतो तू आता, मी चालली. ठीक आहे राणी, जाय तू जाय. चला आता, आतापर्यंत तर सवितानं नोटीस पाठवायचं होता मला. मी तर वाट पाहून राहिलो नोटीसची.
बापरे राजा, तू हे धंदे चालू आहेत का इकडे? मी म्हणतो तू कामाला नाही गेला. राजा हरामखोरा, हे संस्कार दिले का तुले मी? हेच दिले का संस्कार? सुधरत नाहीस तू, नाही सुधरत तू. पाहिलं मी लय प्रयत्न करून पाहिला, पण नाही सुधरत. सवितानं घटस्फोट घेणं हेच त्याच्यासाठी फायद्याचं राहील. समजलं बाबू मला. आई तुले मी हाव म्हणून राहिलो ना, पहिले म्हणून मी तुले राणीसोबत लग्न करतो, आता बी म्हणतो तुले मी राणीसोबत लग्न करतो. आई लेकरं बी पाहिजे राणी, मी पहिलेच बोलणं केलं राणीसोबत. मला कोणती काळजी आणि तुले कोणती काळजी? चल ना त्या लेकराला स्वयंपाक करून खाऊ घालणं. हा मी काय ठेका घेतला काय स्वयंपाक करून खाऊ घालायचा? काही त्या जीवाले शरम नावाची चीज आहे त्यापाशी काही? हा बायकोचं असं झालं, बायकोला फोन नाही, मेल जाणं अलग गोष्ट राहिली, आणि तू इकडे अय्याशी करून राहिला. तुला सांगितलं नाही थोडे दिवस लेकराला पाय म्हणून तू, मग तुला लेकराची काहीच काळजी राहणार नाही. आणि चांगला शाळेत टाकी नाही लेकराला मी, सवितासारखं करणार नाही. हराम करा, तुला काय वाटते तू काय राणीच्या मागे जगशील काय? एक लक्षात ठेव तू, जे पोरगी नोकरी करते ते ठसन तर करेनच, ते तिची गरमी सोडत नाही आणि एक दिवस तुला सोडून द्यायची बी ताकद ठेवते. स्वतःच्या पायावर उभी असते ते. तो फायदा उचलला, तुझी बायको कमायची नाही तर तुला काय वाटते ते काय जिंदगीभर तशी राहीन काय? ते बी शिक्षण शिकेल आहे, लहान लहान लेकरात म्हणून ती चूप बसली होती. कर त्या मतानं कर, आणि पाहिजे एक दिवस पस्तावशील तू, नाही पस्तावशील तर मै ना बदलून देतो. हे माझ्या आईले समजतच कोण नाही. किती डोकं फोडू फोडू सांगतो मी, आई असं नाही आई तसं नाही, तरी मी ऐकत नाही. नको ऐकू मला, नाही ऐकत तर. कधी बी पाहिजे ना माझ्या थोडीच येतात. किती प्लॅन कर, किती घेऊन आण. शिवानी तू कमावती पोरगी आहेस, तू सांगत ना तू टेन्शन घेऊ नको म्हणून. दादा पाय बरं दादा, काय करू मी सांग. पाहून घे शिवानी, तू शांता काकूचा राग करस, शांता काकून बरोबर सांगितलं होतं का नाही? आई मी लग्नच नाही करत, राहू दे. नाही नाही तू शांत राहा शिवानी, आपण त्या पोरीची भेट घेऊ. सविता काकूला फोन करतो मी, आपल्या घरी बोलावतो. जाय संदीप, तुझा फोन वाजून राहिला, तुला फोन आला कोणाचा तरी. ठीक आहे. मनीषा पाय बरं कोणाचा फोन आहे? आई काय करू आई मी आता सांग, आता मी लग्नच नाही करत. शिवानी बेटा तू शांत राह, तुला तो पोरगा पसंत आहे ना, आपण रोशनीची भेट घेऊ, तिच्या आईची भेट घेऊ, आपण सर्वजण बैठक बसू. आई ते तर म्हणेन की नाही मीच लग्न करतो त्याच्यासोबत. तसं नाही शिवानी, जे व्हायचं आहे ते होईनच. मी येतो शांताबाईच्या घरून. काही तू सगळ्या गावांनी हिंडू नको आई आता, आणि सगळ्या गावाला सांगू नको असं झालं असं झालं, मी नाही सांगत कोणाला. तू आराम कर आणि तयारी कर आणि शाळेत जाय तू. जाय बरं शिवानी, ड्युटीवर जाय बरं तू.
गोल्यानं मला काही सांगितलं नाही. मी रोशनीसोबत लग्न करत होतो की काही होतो की बोलत होतो. मी गोल्याला दोन दोन वेळा विचारलं की कोणी पोरगी पसंत होती का पहिले. किती गोष्टीच्या बहाण्यानं विचारपूस चौकशी केली, पण गोल्यानं एक शब्द नाही सांगितला तोंडातून. त्यानं सरळ सांगितलं असतं, रोशनीसोबत मी लग्न करतो, मी कशाला त्याच्या प्रेमात पडली असती. आणि तिनं बी सगळं समोरच लागत होतं सत्यानाश करून टाकायसाठी.
अरे बापरे, रोशनी बेटा, कोणाला मारायला चालली रोशनी तू?
मारायला गेली शांता काकू त्या गोल्याले, पण त्याचे दरवाजे बंद आहेत. कुलूप लावून पळायला तो कुठे गेला तर.
काय झालं रोशनी? गोल्या आता शिवानीसोबत लग्न करून राहिला. मी म्हटलंच होतं, तुझ्या आईला विचारतो कधी.
ना नका काढू मायाचं. माझ्या आईनं कधी मोठं पारायण घडलं, पण शब्द नाही सांगितला काकू मला.
रोशनी, राहू दे ना, अशा पोराच्या काय नांदी लागत बसतो तू?
काकू, त्याच्या नांदी लागत नाही मी, पण त्याला धडा शिकवतो कोणाच्या पोरीला कसं फसवा म्हणून. एकीवर प्रेम करते आणि दुसऱ्यासोबत लग्न करते आणि आता कुलप लावून पाहिजे ना. त्याच्या नावाचा रिपोर्ट देईन तर या नावाची रोशनी नको म्हणू म्हणा. आज त्यानं मला फसवलं, शिवानीला फसवून राहिला, उद्या अजून दुसरी पोरगी फसवेन.
खरी गोष्ट आहे रोशनी तुझी. हे प्रेम प्रकरण मोठं खराब आहे बाई. माझ्या पोरगाच पाय, पहिले राणीसोबत लग्न करतो, मी करू नाही दिलं. आज माझ्या डोक्याभोवती किती अकात झाला पाय.
काकू, चला येतो मी, त्याचा रिपोर्ट देतो मी. मी नाही पता काढीन, पण पोलीस त्याचा पता काढतील.
काय करा माय सांग, काय दिवस आले रे बापा. हाच होय कलियुग. पहिले होतं असं? असं असेल.
shantabai, shantabai, shantabai.
shantabai, माई पोरगी रोशनी, रोशनी दिसली का, दिसली का shantabai? हा सविता, पोलीस स्टेशनला रिपोर्ट देतो म्हणे. गोल्याच्या घरी गेलती म्हणे, गोल्याच्या घराला कुलप लागेला. ती पोरगी पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला गेली सविता. अहो माय बाई, काय करू? पाहिलं मंडळी, कसे करतात आजकालची पोरं पोरी. पण चांगलं नाही बरं. जे मायबाप करून देतात ते चांगलं असते, पण कोण सांगेन त्याले. चला मंडळी, आज शांताबाईला लय घाई आहे हो. खूप नावाच्या कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांची नावं घेऊ. मनोज रघुवंशी, संगीता ठाकूर, पूजा सोईतकर, रंजना इंगोले, आरती शिंदे, माया चव्हाण, चंद्रकला, प्रियंका ननवारे, सुवर्णा विजय मोटे, मीनाक्षी पांडे, गीता मायकर, सोनाली ढोले, कल्पना आर मंडाळे, शरद कांबळे. चला मग आणखी नावाच्या कमेंट करा. उद्याच्या भागामध्ये आपण त्यांचे पण नाव घेऊ. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.